तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक माथेरान नो व्हेकल झोन असल्याने हात रिक्षाच्या माध्यमातून माणूस माणसाला खेचून प्रवासी वाहतूक केली जात मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार माथेरानमध्ये प्रायोगिक तत्वावर ई रिक्षा सुरू झाल्या आहेत याच ई रिक्षाचा रस्त्याच्या धक्क्याला चाक लागून अपघात होऊन रिक्षा पलटी झाली यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही हा अपघात चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याचे बोलले जात आहे माथेरानमध्ये सकाळच्या सुमारास हुतात्मा स्मारक येथून दस्तुरी नाका रिक्षा स्टँडकडे ही ई रिक्षा निघाली होती या ई रिक्षामधून एक पुरुष एक महिला तसेच एक छोटा मुलगा प्रवास करत होते मात्र या ई रिक्षाच्या चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला असून रिक्षा चालक मोबाईलवर बोलत असल्यामुळे त्याला वेगाचा अंदाज आला नसल्याने मायरा पॉईंटजवळील ताया जवळ ही ई रिक्षा एका धक्क्याला लागल्यामुळे ती पलटी झाली या ई रिक्षा मधील बसलेल्या प्रवाशांचा आरडा ओरडा ऐकून त्या ठिकाणी असलेले सीताराम कुंभार व संतोष पवार तसेच काही लोकांनी धाव घेत ही ई रिक्षा उभी केली असून या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले दरम्यान यामध्ये असलेल्या एका पर्यटकाला किरकोळ दुखापत झाली असून वाहन चालकाच्या डोक्याला मात्र गंभीर दुखापत झाली गणेश पवार सह शीतल मोरे मेट्रो न्यूज माथेरान अब अपना खुद का घर पाहिये सिर्फ झिरो डाउन पेमेंट पर साथ मे छे महिने तक कोई ई एम आय नाही भरणं आहे हे ना कमाल का ऑफर तो आजही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन झिरो झिरो फोर थ्री फाय सेवन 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 टू सेवन टू वन नाईन सेवन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार, चार। मेक्सलाइफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज यांच्यासाठी एक नर्सरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूममध्ये सिटी स्कॅन हॅथलॅब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले क्लस फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलिस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अमरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य लक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अख्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो मेट्रोन्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताश्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद